हाच चंद्र सातव्या स्थानी गेला. स्त्री असेल तर पाककला निपुण स्त्री म्हणू आपण तिला, जर पुरुष असेल तर त्याला व्यवहार तज्ज्ञ पुरुष म्हणू. कारण हा चंद्र धनेचा सातवा चंद्र बॅलन्स करणारा असतो. गुरुची कृपा असल्यामुळं विद्याभ्यास ओके. स्त्रियांचे जन्मजात जे गुण असतात ना, म्हणजे नीट घर नीट नेटकं ठेवणं, स्वयंपाक चांगला करणं, हे त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये डिझायनिंग जास्त असतं. अशा चंद्राने वाढलेलं ताट देखील बघण्यासारखं असतं, ते दृष्ट लागण्यासारखं असतं. तसंच पुरुषांचं आहे की अशा चंद्रांचं अक्षर नेहमी वळणदार असतं आणि त्यांनी केलेली कामं ही बघण्यासारखी जास्त असतात, अचूकही असतात आणि बघण्यासारखी असतात. हा चंद्र आठव्या स्थानी कधीच रमत नाही, कारण राजकीय द्वेष किंवा आपण म्हणू नीती अनितीने जिंकण्याची स्पर्धा आहे, ते हे सगळं त्या आठव्या स्थानावर फिरत असतं. गुरु आणि चंद्र हे दोन्ही राशी तशा पुण्यवान, हे दोन्ही ग्रह तसे पुण्यग्रह असल्यामुळे ते इथं फारसे रमत नाहीत. हा एक आहे या राशीच्या या स्थानाच्या यांनी या चंद्रांचा अपघात होण्याची जास्त शक्यता असते. हे कधी ना कधीतरी मेजर अपघाताला टच करून परत येतात. हां, एक आहे, हा चंद्र अबोल होतो इथं. अव्यक्त आणि अबोल चंद्र म्हणाल ना तर तो तिथं सापडतो. आणि बहुधा याच स्थानी या राशीचा चंद्र जर असेल तर ती व्यक्ती फारशी श्रीमंत दिसत नाही, ती झगडून कमावणारी व्यक्ती दिसते. ही व्यक्ती करत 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 दरमजल करत करत उतार वयात मात्र सेफ अँड सेटल्ड अशी जाते. म्हणजे काही व्यक्तिमत्वच असे असतात की ज्यांना भारदस्तपणा उतार वयात येतो, तशा प्रकारची ही व्यक्तिमत्व असतात.
ते उन्हाने रापल्यामुळे आणि कष्टाने उन्हात काम केल्याने झालेले पांढरे केस, तांबूस वर्ण आणि अशा जाड मिशा विशा, डोळ्यावर चष्मा, आपोआप आपल्यासमोर जे भारदस्त व्यक्तिमत्व उभं राहतं तसंच हे व्यक्तिमत्व असतं. त्यामुळे त्यांना त्या उत्तर आयुष्यातच भारदस्तपणा आणि थोडासा पैसा गाठीला मिळतो. स्वतःचं ठिकाण नवव्या स्थानी, स्वतःच्या ठिकाणी स्वतःचा चंद्र स्वतः गुरु असताना जो भाग्योदय देईल तो तो देतो. म्हणजे ते असं फुलून येतं, ते उत्स्फूर्त होतं. हां, थोडंसं कलाकार बनतो तो माणूस, किंवा आपण म्हणू थोडासा कलाकारही बनतो तो माणूस. <coughs> या माणसांच्यात एक दृष्टी असते, सृष्टीपलीकडे बघण्याची दृष्टी ही या माणसांच्यात असते. तसे खूप अभ्यासू नसतात, पण आहे त्या सामुग्रीवर विजय कसा मिळवायचा याचं ज्ञान चांगलं असतं. ही जगन्मान्य मित्रप्रिय स्थान आहे. दहाव्या ठिकाणी गेल्यावर ते फक्त हुकूमत करणारं स्थान बनतं. त्यांना मित्रापेक्षा शत्रू जास्त असतात. केवळ नाईलाजे आणि बॉस म्हणून बसलाय म्हणून याचं ऐकायचं म्हणून ऐकणारे भरपूर असतात. हा चंद्र थोडासा विक्षिप्त देखील आहे आणि थोडासा करारी देखील आहे. म्हणजे इथं घोडा जास्त दिसतो. या चंद्राचं जर एखादं उदाहरण द्यायचं झालं ना, तर समजा तुम्ही तुमच्या ऑफिसमधनं रिटायर्ड झाला आणि दुसऱ्या दिवशी तुमच्या काही कामाकरता तिथं गेलेला आहात आणि तिथं तुम्हाला शिपायाने देखील विचारलं नाही, तर तुम्हाला जे वाटेल ना ते तो चंद्र आहे, हे लक्षात घ्या. की त्या शिपायाच्याही डोक्यात येतं, ए भाऊ तू आता बॉस नाही, आता मी तुला सलाम नाही करणार, मी आता उभा राहणार नाही, तुझं काय काम असेल आता ऑफिसमध्ये जाऊन तुझं तू करून निघून जा. येस, यांनी याच्या कर्तव्य कठोरतेपायी या माणसाला अपरिमित छळलेला असणार आहे. शिस्तबद्धता, मी म्हणलं ना, दहाव्या स्थानावर घोडा जास्त दिसतो माणूस दिसण्यापेक्षा. 11व्या स्थानावर तीच परिस्थिती असते, मात्र 11व्या स्थानावर लाभ मजबूत असल्यामुळे शक्यतो ही व्यक्ती व्यवसायातनं वर गेलेली दिसते आणि त्या व्यक्तीला जाणीव असते की आपल्या शिस्तप्रियतेमुळे किंवा आपल्या वागण्यामुळे समोरचा दुखावला जातो. पण या व्यक्ती म्हणलं ना कलाकार असतात.
महिन्याला एखादं काहीतरी कारण काढून पार्टी अरेंज करायची आणि हे सगळे ज्यांना ज्यांना दुखवले गेलेले आहेत ना त्यांना बोलवायचं आणि पार्टी देऊन टाकायची. म्हणजे मग ते देखील लगेच असा चेहरा बदलला जातो ना, हा तसा खडूस आहे साहेब, धड नाही बोलत, पण देताना मात्र हाताकडता घेत नाही, रॉयल आहे, पार्टी दिली बाबा आज, नुसतं काय ते याचं कारण काढलं आणि पार्टी दिली. तसा माणूस हात ढिल्ला करायला अजिबात आखडणारा नाही आहे. हा काही काही वेळेला चिडतो आणि वाईट <clears throat> ओळखून घ्यायचं. 11वा स्थान चंद्रगुरूचा योग. हाच चंद्र 12व्या स्थानी धनुराशीत कडकी बनवतो. का कोणास ठाऊक, यांना सेव्हिंग नाही जमत. यांच्या खिशात पैसे यायच्या आधी खर्चाच्या वाटा ठरलेल्या असतात. खूप वेळेला यांचे हिशोब चुकतात. हे यांनी बाजारात एखादी वस्तू 400 रुपयाला गृहीत धरलेली असेल तर हे बाजारात पोचोस्तोपर्यंत ती वस्तू 600ला झालेली असते. ह्यांची गणितं नेहमी चुकतात. अशा माणसांनी कधी शेअर मार्केटच्या आसपासही भटकू नये, कारण हमखास आत्ता 600 रुपये शेअर आहे, 2 दिवसात तो 900ला जाईल अशा हिशोबाने ते घेतात. काहीतरी गोंधळ होतो आणि तो 600 रुपयाचा शेअर 60 रुपयावर येऊन पडतो आणि यांचा हेवी लॉस होतो. असे मग ओळखून घ्यायचं, 12वा धनेचा चंद्र आहे. नाहीच भटकूच नाही, कारण एक आहे, गुरु दरिद्री नाही, गुरुची कुठलीही रास दरिद्री नाही आहे. त्यामुळं एक तर तुम्ही खाऊन पिऊन सुखी असाल, उच्च वर्गात असाल, व्यावसायिक असाल तरी बऱ्यापैकी व्यवसाय चालणारा असेल. फक्त तुम्ही असे मार्ग डिसिजन्स न घेणं हे तुमच्या हातात असतं. खूप वेळाला म्हणजे काही लोकांच्या बाबत आपण म्हणतोय, अरे अमक्या अमक्याचा दिवाळा निघाला, अरे काय श्रीमंत होते रे लोक, त्याचे पप्पा त्याचे आजोबा बघायचो ना आम्ही, ह्याने मात्र वाटोळं केलं. हा चंद्र चुकीचा डिसिजन घ्यायला लावणार, ते घ्यायचे नाहीत. तेवढं जर पथ्य तुम्ही पाळलं ना तर बाकी, कारण ओरिजिनल गुरु हा दरिद्री नाही, तो विद्याभ्यासी आहे. जरी त्याच्या राशीत तो घोडा आलेला असला तर त्या घोड्याचा आपण कसा आणि कुठं वापर करायचा हे जर त्या माणसाने पुढच्या ठरवलं की बाण सोडायचा आहे, धनुराशीचं चिन्ह आठवा, अर्धा घोडा अर्धा माणूस धनुष्यबाण ताणलेला, बाण सोडायचा आहे तो योग्य ठिकाणी सोडला You win. चुकलात तर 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 एकदमच हे होऊन जातं.